Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला माझी साडी दाखवणार आहे. तर ही मी जी आज साडी घातलेली आहे ही Printed pure Silk ची साडी आहे. ही साडी मी Kolkata ला घेतली होती. ही डार्क coffee कलरची साडी आहे आणि अत्यंत लाईटवेट आहे आणि ह्या साडीला घेऊन मला 7 वर्ष झालेली आहेत. तर ह्या साडीवर तुम्ही बघाल अंगावर असं चक्रीसारखं डिझाईन आहे आणि पूर्ण पदर जो आहे, हा जो पूर्ण पदर आहे ह्याच्यावर कोयरी आणि पानांचं डिझाईन आहे आणि ट्रायंग्युलर अशी ह्याची बॉर्डर आहे पूर्णपणे ऑफ व्हाईट कलरची. ऑफ व्हाईटच्या कॉम्बिनेशनला coffee colour आणि हे खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याचा पदर जर तुम्ही पाहाल तर ही पूर्ण वेलबुट्टी, कोयऱ्या आणि थोडी जॉमेट्रिकल डिझाईन अशा प्रकारचा हा सुंदर पदर आहे आणि इतकी लाईटवेट साडी आहे. ऑफिस वेअर, कॅज्युअल वेअरला ही साडी खूप छान आहे. हा जो ब्लाऊज मी शिवलेला आहे हा ब्लाऊज ह्या साडीतलाच ब्लाऊज पीस होता आणि ह्याला अस्तर लावून साधाच मी शिवलेला आहे. तुम्ही पाहू शकता साधा सिंपल असा गोलगाळा पाठीमागून केलेला आहे आणि साडी नेसल्यानंतर अतिशय हलकं वाटतं, अंगाला अजिबात जड वाटत नाही आणि दिवसभर जरी साडी अंगावर राहिली तरी तुम्हाला असं फील त्याचा खूप छान येतो. तर आता सांगायची अजून एक गोष्ट म्हणजे अशी की ही जी साडी तुम्ही खुर्चीवर बघत आहात तर ह्या साडीचा रंग असा डार्क कॉपर, मेरून, coffee अशी ही एक मिक्स शेड आहे, परंतु ह्या साडीचा हा ओरिजिनल रंग नाही. ही साडी ओरिजिनल मस्टर्ड कलरची होती आणि त्याला काळ्या रंगाची अशी ही बॉर्डर होती, Printed बॉर्डर होती. ही सुद्धा Printed pure Silkच आहे. 2019मध्ये आमच्याकडे जो महापूर आला तेव्हा माझ्या अनेक साड्या भिजल्या, त्यामध्ये ही सुद्धा साडी होती. तर बायकांचं साड्यांवर फार प्रेम असतं, त्यामुळे मी काय केलं, ही साडी डाय करून घेतली आणि ती डाय केल्यानंतर तिचा हा असा सुंदर कलर मला मिळाला करून आणि परत ही साडी नवीन झालेली आहे. आता ह्या साडीला म्हणाल तुम्ही तर 20 वर्ष ह्या साडीला झालेली आहे आणि अतिशय सुंदर, जशी मी अंगावर घातलेली साडी आहे त्याच प्रकारची ही साडीसुद्धा अतिशय लाईटवेट आणि खूप अशी अंगालासुद्धा त्याचा फील खूप सुंदर आहे. तर काय झालं, ब्लाऊजसुद्धा ह्या साडीचा गेला. तर साडी तर मी वाचवली, डायला खर्च केला, परंतु मला ब्लाऊजला खर्च करायचं जरा जीवावर आलं. आणि मग जेव्हा हा ब्लाऊज मी बघितला तर मला असं वाटलं की ह्या coffee कलरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे तर तो ह्या साडीवर थोडाफार मॅच होतोय. तर तुम्ही जरा बघून मला सांगा हा ब्लाऊज ह्या साडीवर मॅच होतोय का बघा बरं, नाहीतर काळासुद्धा घालू शकते. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा coffee कलरचाच ब्लाऊज मी ह्यावर घालू की काळ्या रंगाचा ब्लाऊज घालू. ब्लाऊजला मला नवीन खर्च करायचा नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी कन्फ्यूज होते की हा घालू की दुसरा घालू म्हणून काळ्या रंगाचा सरळ. तर हा जरा मला ग्रेसफुल वाटतोय, म्हणजे ह्याला थोडीशी बॉर्डर पण आहे तर थोडा कॉन्ट्रास्ट पण क्रिएट होतो. तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा आणि अशीच पुन्हा एक साडी घेऊन मी नक्कीच तुमच्याकडे येईल.
तर अजून चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा, लाईक जरूर करा आणि साड्या बघायला विसरू नका. Bye bye.